नाही, आज आज काहीच असं कोणाची अपेक्षा नाही. हे खाली कार्यकर्ते बोलतायत आणि त्याचा मीडिया त्याचा मीडिया निर्णया पद्धतीनं हे करत आहे. आम्ही एकत्र पद्धतीनं आम्ही एकत्र पद्धतीनं आम्ही एकत्र पद्धतीनं जाणार आहोत, चांगलं यश मिळवणार आहोत आणि मग त्यानंतर चर्चा करून मुख्यमंत्री ठरवला जाईल.
जागा वाटपाचा काय फॉर्म्युला? जागा वाटपाचा काय फॉर्म्युला?
फॉर्म्युला जो निवडून येईल अशी कोणत्याही मतदारसंघामध्ये कोण निवडून येऊ शकतं, कोणत्या पक्षाचं येऊ शकतं याचा विचार करून आम्ही जागा वाटप करणार आहोत.
किती जागावर सहमती झाली?
महाविकास आघाडीला किती जागा मिळतील?
किती जागावर सहमती झाली?
महाविकास आघाडी जागा किती मिळतील साहेब? महाविकास आघाडीला जागा किती जागा मिळतील?
महाविकास आघाडीमध्ये किती जागावर सहमती आतापर्यंत झाली साधारण?
नाही, आमच्या सहमती झाली. यापूर्वी मी सांगितलं का आता मागील मिटिंगमध्ये आणखी पुढं तो आकडा गेला एकशे पंचवीस, तर मीच पूर्वी सांगितलं होतं, त्यामध्ये पुढं जात आहे. अत्यंत चर्चेनं व्यवस्थित पद्धतीनं पुढं चाललेलं आहे आणि लवकरच त्या बाबतीतले निर्णय जितक्या लवकर करतील तेवढे कर करायची तयारी आमची आहे.
पंढरपूरची जागा पंढरपूरची जागा काँग्रेससाठी मागणार आहात का?
आम्ही जागा मागतो, शेवटी आम्ही चर्चेनं निर्णय घेतो.
किती जागा येतील महाविकास आघाडीच्या साहेब?
एकोणीसला फडणवीसांना आपण सल्ला दिला होता की तुम्ही आरशात बघा, तुम्हाला विरोधी पक्ष नेता दिसेल. आता चोवीसची निवडणूक आहे, काय तुम्हाला सांग?
नाही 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 मी खरं आहे ते की मी म्हटलं होतो की ज्यावेळेस फडणवीसजी म्हणत होते की मी परत येणार परत येणार, मी म्हटलं तुम्ही परत नाही, तुम्ही आता विरोधी पक्ष स्वतः पाहिलं तर विरोधी पक्ष नेता दिसेल. आता सुद्धा मी सांगतो की जशी चर्चा महाविकास आघाडीची मुख्यमंत्रीपदाची चाललेली आपण पाहतो आहोत, याला खरं वातावरण मुख्य आमचं आहे. आता त्यांनी विरोधी पक्ष नेता कोण याची चर्चा सुरू करावी.
सुजय विखेंचं आव्हान किती वाटतंय?
चला साहेब, साहेब चला.
हा
दर्शन थांबवले साहेब,
सुजय विखेंचं आव्हान.
नाही नाही ते काही नाही, विषय नाही तो.
दर्शन थांबवले.
चर्चा होते, तुम्ही कसं बघता याकडे?
नाही नाही काय तो विषय आज उगाच विनाकारण काढण्याचं काही कारण नाही. आम्हाला पहिलं बहुमत मिळवणं हा महत्त्वाचं वाटतंय. बहुमतही ताकदवान बहुमत, म्हणजे असं नाही आहे की ताकदवान बहुमत, आणि आम्ही जर चांगल्या पद्धतीने गेलो तर एकशे ऐंशीच्या वर जाऊ शकतो, ही जर आमची ताकद आहे तर मुख्यमंत्रीपद काही नाही, कोणी घेईल आमच्यातलं, बसू आम्ही एकत्र चर्चा करून निर्णय घेऊ.
शिवसेना आणि काँग्रेसचा वाद मिटलाय का मुख्यमंत्री पदाचा?
शहांनी कोल्हापूरच्या बैठकीमध्ये अमित शहांनी कोल्हापूरच्या बैठकीमध्ये काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे वार्ड स्तरावरील कार्यकर्ते फोडा हा संदेश दिलेला आहे. काय यातून वाटतं?
नाही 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 असं आहे की भारतीय जनता पक्षाची जी कृती असते ती दुर्दैवानं लोकशाहीला हितकारी नाही आहे. आपण पाहतो हिताची नसते, त्यांच्या विरुद्ध लोकशाहीच्या विरुद्ध असतं त्यांची. त्यांचं जे आपण पाहतो की ऑपरेशन लोटस, ऑपरेशन लोटस याचा अर्थ पैसे द्यायचे आणि आमदार फोडायचे हे त्यांचं आहे. म्हणजे त्यांचा सगळं पैसा पहिला भ्रष्टाचाराच्या माध्यमातून मिळवणं आणि त्यानंतर त्या पैशाचा वापर राजकारणामध्ये सत्ता मिळवणं याकरता करण्याची पद्धती त्यांचा भाग आहे. आता ते आमदारापर्यंत होतं, खाली नेण्याचा प्रयत्न त्यांचा आहे, पण जनता भोळी नाही आहे, जनतेला सगळं समजतं. भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत प्रचंड रोष हा महाराष्ट्रातल्या नाही देशातल्या जनतेमध्ये आता आहे.
भाजपमध्ये शांत झोप लागणाऱ्या हर्षवर्धन पाटलांना भाजपमध्ये शांत झोप लागणाऱ्या हर्षवर्धन पाटलांना पुन्हा एकदा आपल्या सोबत काम करायची इच्छा होते, काय वाटतंय?
मुख्यमंत्री पदाचा शिवसेना आणि काँग्रेसचा वाद मिटलाय का?
नाही, खरं म्हणजे हर्षवर्धन पाटलांना खूप मोठी संधी त्यांना आत्तापर्यंत मिळालेली आहे. त्यांच्यामध्ये क्षमतासुद्धा चांगल्या आहेत, नाकारत नाही मी, मित्र आहे आमचे, क्षमतासुद्धा चांगल्या आहे. त्यांनी थोडंसं जे ते भारतीय जनता पक्षाकडे जाऊन चुकले की काय असं त्यांनाही वाटावं अशी परिस्थिती आहे. आम्हाला तर आम्ही जाऊ नको असं त्यांना आग्रहानं म्हटलं होतं, खरं सांगतो तुम्हाला, आग्रहानं म्हटलं होतं की जाऊ नका तुम्ही, आपलं जे आहे एकंदर कल्चर आहे किंवा आपलं व्यक्तिमत्व जे घडलं आहे ते काँग्रेसच्या परंपरेतून घडलेलं आहे. गेले, पण मला असं वाटतं आता का पुन्हा एकदा ते आपल्या मुख्य रस्त्यावर येतील.
मुख्यमंत्री.